नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील उपवासाचे साबुदाणा कुरकुरे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हा मी रात्रीचाच पाण्यामध्ये भिजत घातला होता. साबुदाणा चांगला भिजवून घ्यायचा आहे. तर दोन तीन पाणी खळखळ धुवून घेतला आणि त्याच्यामध्ये भिजण्यापुरतं पाणी ओतलं आणि पाणी घालून ते झाकून ठेवलं, म्हणजे साबुदाणा हा मऊ छान असा भिजला जातो. तर हा रात्रभर साबुदाणा मी भिजवून घेतला आहे. तर त्याच्यासाठी बघा, कुरकुरे बनवण्यासाठी इथं मी तीन बटाटे उकडून सॉरी म्हणजे त्याचं साल्ट काढून घेतलेलं आहे आणि तो किसून घेतलेला आहे. इकडे हिरवी मिरची पण मिक्सरला वाटून घेतलेली आहे. तर चला मग आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून आपल्याला एक जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे. तर गॅसवर पातेलं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथं साबुदाणा तुम्ही कोणत्या मापाने मोजून घेतलेला आहे, तर मी इथं या वाटीने एक वाटी साबुदाणा पाण्यामध्ये भिजत घातला होता. आता आपल्याला त्याच वाटीने चार वाट्या पाणी गरम करायला ठेवायचं आहे. जर तुम्ही फुलपात्राने, ग्लासाने किंवा दुसऱ्या एखाद्या पातेल म्हणजे पातेल्याने किंवा एखाद्या पात्राने जर घेतला ना साबुदाणा, तर त्याच पात्राने आपल्याला पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. आता पाणी कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे आणि उकळी यायला लागली की त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरचीचा जो ठेचा आहे तर तो घालायचा आहे. तर त्याच्यामध्ये काय केलं मी, थोडंसं मीठ घातलं. आमच्याकडे उपवासाला कसं जिरे वगैरे काही घातलं जात नाही, म्हणजे खाल्लं जात नाही. आमच्याकडे फक्त मीठ आणि तिखटच घातलं जातं उपवासाचा कुठलाही पदार्थ करताना. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण हिरवी मिरची बारीक करताना देखील थोडंसं मीठ घातलं होतं, तर आता पाण्यामध्ये आपल्याला थोडंसंच मीठ घालायचं आहे. तुम्ही कुठलाही उपवासाचा किंवा वाळवणी पदार्थ बनवत असाल तर त्याच्यामध्ये मीठ थोडंसं कमीच घालत चला. आता पाण्याला बघा दणदणीत अशी उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, तर तो साबुदाणा आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये घालायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद ठेवायची आहे. आणि चमच्याने आपल्याला हे मिश्रण काय करायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे. तर पाहू शकतात आताच्या स्टेपला इथं चार ते पाच मिनिट झालेला आहे आणि साबुदाण्याचा थोडासा कलर चेंज व्हायला लागलेला तुम्हाला दिसत असेल.
पण आणखीही आपल्याला साबुदाणा हे हा कुरकुरे बनवण्यासाठी काय जसा हवा आहे तसा हे मिश्रण शिजलेलं नाही. तर मंद गॅसवरच आपल्याला हे मिश्रण जवळपास पंधरा ते वीस मिनिट शिजवून घ्यायचं आहे. वेळ थोडासा कमी जास्त लागू शकतो. जर तुमचं हे मिश्रण म्हणजे साबुदाणा आणि बटाटे कमी जास्त असतील, जर कमी असेल तुमचं याच्यापेक्षा जर प्रमाण कमी असेल तर पटकन वेळ थोडासा कमी लागला जातो आणि पटकन शिजला जातो. जर साबुदाणा तुमचा जास्त असेल तर थोडासा वेळ जास्त लागू शकतो. आणि साबुदाणा बघा शिजत आल्यानंतर याच्यामध्ये जो आपण बटाटा किसलेला आहे तर तो साबुदाणा याच्यामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला घालायचा नाही, कारण कसं आपण जो आपण जे बटाट्याचे साबुदाण्याचे कुरकुरे बनवणार आहोत तर त्याच्यामध्ये हा जो बटाटा किसलेला आहे तर तो असा उमटला जातो, त्याच्यासाठी बटाटा आपल्याला शेवटी शेवटी घालायचा आहे. आणि परत आपल्याला चार ते पाच मिनिट मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात इथं हे मिश्रण मस्त असं शिजलेलं आहे, शिजत आलेलं आहे. आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत वीस मिनिट झालेले आहेत. आणि बघा कलर एकदम असा ट्रान्सपरंट झालेला तुम्हाला दिसत असेल. तर जेव्हा साबुदाण्याचं मिश्रण शिजेल तेव्हा साबुदाण्याचा जो कलर आहे तर तो एकदम असा ट्रान्सपरंट दिसतो. तर तेव्हा समजायचं की आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. आता हे थंड होईपर्यंत बघा गॅस बंद केलेला आहे. हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथं बघा आज आपण कुठलाही साचा मशीन न वापरता उपवासाचे साबुदाण्याचे कुरकुरे बनवत आहोत. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, अगदी तुमच्याकडे एखादी मिठाची पिशवी असेल, मिठाचं जे पुडा असतो तर त्याची पिशवी असेल किंवा एखादी दुसरी पॉलिथिनची कॅरी बॅग घ्या किंवा दुधाचा पुडा असेल तर त्याचं काय करायचं, तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आणि त्यानेच आपल्याला आज आपण उपवासाचे कुरकुरे बनवणार आहोत. तर मिश्रण मस्त असं आपल्याला हवं आहे तसं थंड झालेलं आहे, थोडंसं कोमट आहे तर मिश्रण थंडच करून घ्यायचं आहे, कारण कसं आपण हे कॅरी बॅगमध्ये आपण हे मिश्रण भरून त्याने कुरकुरे बनवणार आहोत. तर चला मिश्रण आता मस्त थंड झालेलं आहे. आता इथं आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासामध्ये आता हे माझ्याकडे भगरीचं भगर भेटते दुकानामध्ये पॅकेटमध्ये, तर त्या पॅकेटचं जे कॅरी बॅग आहे तर ते पुढं आहे माझ्याकडं, तर मी त्याच्यामध्ये ते कट करून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला कुरकुरे बनवण्यासाठी जे मिश्रण शिजवून घेतलं आहे तर ते भरायचं आहे. ते कॅरी बॅग ग्लासमध्ये ठेवून आणि त्याला एक आपल्याला छोटंसं रबर लावून घ्यायचं आहे, म्हणजे कसं हे मिश्रण बाहेर निघणार नाही. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. तर चला इथं मिश्रण मी भरून घेतलेलं आहे आणि आता इथं बघा मी घरातच फॅनच्या हवेला एक पॉलिथिनचा कागद आतरलेला आहे आणि त्याचं जे टोक आहे तर ते थोडंसं आपल्याला कात्रीने कट करायचं आहे, म्हणजे आपले कुरकुरे पडतील. तर थोडंसंच कट करायचं आहे, जास्त मोठं पण कट करून घ्यायचं नाही. आणि असं आपल्याला कुरकुरे मस्त बनवायचे आहेत. आता इथं तुम्हाला एवढे मी बनवत आहे तर एवढं ओळखायला येत नाही, कारण कसं साबुदाण्याचा कलर आणि पॉलिथिनचा कलर हा एकच झालेला आहे, तर त्याच्यामुळे एवढं तुम्हाला पटकन म्हणजे असं व्हिडिओमध्ये मी क बनवलेलं दिसत नाही, पण मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. तर असे आपल्याला एक एका लाईनीने काय करायचे, असे थोडं थोडं अंतर ठेवून आपल्याला हे कुरकुरे असे लांब आकाराचे थोडे थोडे बनवून घ्यायचे आहेत. अगदी पटपट हे कुरकुरे बनवता येतात आणि खायला खायला पण खूप टेस्टी लागतात, एकदम कुरकुरीत लागतात, जास्त तेलकट पण होत नाहीत तळल्यानंतर. तर एकदा अवश्य तुम्ही हे उपवासाचे कुरकुरे बनवून बघा आणि लहान मुलांना जर तुम्ही तळून दिले तर ते अगदी हसत खेळत खातील आणि आवडीने खातील. कारण कसं असं एरवी आपण उपवासाचे वेगवेगळे नवनवीन पदार्थ तर बनवतच असतो, तर त्याच्यासाठी मी म्हणलं चला मैत्रिणींसोबत आज आपण नवीन थोडीशी उन्हाळी वाळवणातील थोडीशी आगळी वेगळी अशी नवीन पद्धतीने आपण एखादी रेसिपी शेअर करावी म्हणून म्हणलं चला आज आपण कुठलाही साचा मशीन न वापरता अगदी पॉलिथिनच्या एका बॅगने बॅगमध्ये आपण हे मिश्रण भरून मस्त कुरकुरे बनवूयात आणि रेसिपी सर्वांसोबत शेअर करावी. तर इथं पाहू शकतात बघा, इथं कुरकुरे माझे असे मस्त झालेले आहेत, अगदी थोडंसं मिश्रण राहिलेलं आहे. तर मी इथं पाहू शकतात सर्व मिश्रणाचे असे कुरकुरे बनवून म्हणजे घेतलेले आहेत असे लांब लांब आकाराचे. आणि आता एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे आणि नंतर एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर मस्त असे इथं कुरकुरे बनवून झालेले आहेत. आता इथं पाहू शकतात कुरकुरे कडकडीत असे उन्हामध्ये मी एक दिवस वाळवून घेतले आणि घरामध्ये फॅनच्या हवेला एक दिवस वाळवून घेतले. उन्हामध्ये यासाठी वाळवून घ्यायचे, एक दोन दिवस वाळवून घ्यायचे म्हणजे कसं वर्षभर अ, टिकले जातात, त्याला जाळे वगैरे लागत नाही. तर मी कडकडीत उन्हामध्ये एक दिवस वाळवून घेतले आणि एका ताटामध्ये भरले. तर चला मग आता बघा इथं कडकडीत असे वाळवून घेतलेले आहेत हे कुरकुरे. काही कसं एखादाच वाळू घालताना म्हणजे चिटकला जातो तर तो काढायचा. तर एकदम असे कडकडीत असे वाळवून घेतलेले हे कुरकुरे आता झालेले आहेत तयार. आणि आता मी तुम्हाला हे कुरकुरे लगेच तळून पण दाखवणार आहे की तळल्यानंतर ते किती फुलले जातात. तर बघा इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अगदी चार ते पाचच कुरकुरे मी टाकलेले आहेत. तर पाहू शकतात किती अगदीच तिप्पट चौपट हे फुललेले आहेत.
अगदी बघा किती छोटेसे कुरकुरे केलेले आहेत आपण आणि तळल्यानंतर ते अगदी असे फुलले जातात जास्त. तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा हे उपवासाचे कुरकुरे या उन्हाळ्यामध्ये बनवून बघा, खायला खूप टेस्टी लागतात आणि आवर्जून तुम्ही ही रेसिपी एकदा बघा, म्हणजे करून बघा, खूप सोपी आहे. तुम्हाला कुठलीही म्हणजे साचा किंवा कुठलीही मशीन वगैरे वापरायची गरज नाही आणि तुम्ही फक्त एक दिवसामध्ये हे झटकीपट असे बनवू शकतात. तर पाहू शकतात बघा, आता मी दुसऱ्या बॅचमध्ये जवळपास सात ते आठ कुरकुरे टाकलेले आहेत. तर अगदी कढई भरून असे फुललेले आहेत. तळल्यानंतर एवढे म्हणजे तीन चार पटीने फुलले जातात. अगदी थोडेसे जरी तळले ना तर अगदी ताट भरून तळल्यानंतर अगदी ताट भरून होतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा उपवासाचे कुरकुरे बनवून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. तर भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये उपवासाचे साबुदाणा रिंग्स कसे बनवायचे तर लवकरच मी ती पण रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद.